सोलापूर शहरातील सिग्नल सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत सुरू राहणार. छत्रपती शिवाजी महाराज चौकात, एस टी स्टँड समोर, नवी वेस पोलीस चौकी समोरील चौक या ठिकाणी नेहमीच मोठी वाहनांची वर्दळ असते. आता सणासुदीत ग्रामीण भागातूनही अनेक जण वस्तू, साहित्य खरेदीसाठी सोलापूर शहरात येतात. उत्सव काळात एस टी गाड्यांच्या फेऱ्याही वाढलेल्या असतात. या पार्श्वभूमीवर त्या चौकांमध्ये वाहतूक पोलीस अंमलदार नेमले जाणार आहेत. याशिवाय सकाळी आठ ते रात्री दहा या वेळेत वाहतूक पोलिसांची शहरभर गस्त राहणार आहे. शहरात सध्या पंधरा सिग्नल सुरू असून त्या ठिकाणी फिक्स पॉइंट असणार आहेत. पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली दोन्ही विभागाचे वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी दराडे, सूरज मुलाणी यांच्या नियोजनातून शहरातून वाहतूक कोंडी होणार नाही असे नियोजन करण्यात आले आहे.